नमस्कार मंडळी, Marathi Annapurna Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. थालीपीठाचा आणखी एक प्रकार आज आपण बघणार आहोत, ते म्हणजे mix pithanche thalipith. वेगवेगळी पिठं वापरून आज आपण हे थालीपीठ बनवणार आहोत. त्यामुळं हे थालीपीठ पौष्टिक तर असणारच आहे, शिवाय खमंग भाजून घेतलं तर चवीलासुद्धा छान लागतं. सर्वात आधी थालीपीठासाठी लागणारा हिरव्या मिरचीचा ठेचा तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी 7 ते 8 हिरव्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. मिरच्या तिखट असतील तर त्यानुसार मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. सोबतच 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, लसणाचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवा. अर्धा टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून ओवा आणि यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीरीची पानं आणि देठं वापरली तरीसुद्धा चालते. पाणी न टाकता हे मिक्सरला वाटून घेऊया. तर असा हा हिरव्या मिरचीचा ठेचा तयार आहे. त्यानंतर एका ताटामध्ये आपल्याला 1 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बाजरीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन घ्यायचं आहे. यानंतर 2 ते 3 टेबलस्पून एवढं इथं मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. असेल तर वापरा, नसेल तर स्किप केलं तरीसुद्धा चालेल. नाचणीचं पीठ यापेक्षा जास्त वापरलं तर थालीपीठ चिकट होऊन त्यांना काळपट रंग येऊ शकतो. आता यानंतर इथं मी जवळपास पाऊण कप एवढा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. आता हा कांदा या पिठामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर इथं मी जवळपास 3 ते 4 टेबलस्पून एवढा बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला या पिठामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता यानंतर जवळपास 1 कप एवढी बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीरीचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवा, यामुळं थालीपीठांना चव खूप छान येते. यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेला हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा आहे. सोबतच यामध्ये 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून धणा पावडर आणि अर्धा टीस्पून हळद टाकून घेऊया. शेवटी यामध्ये आपल्याला पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहेत. तर तिळाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. यामध्ये तुम्ही कांद्याची पात किंवा बारीक चिरलेला पालकसुद्धा टाकू शकता. हे सगळं साहित्य पिठामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण कांदा आणि टोमॅटो थोडेसे ओलसर आहेत, त्यामुळे व्यवस्थित मळून घेतलं की नंतर आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊया. तर चपातीच्या कणकेपेक्षा थोडंसं पातळ कणिक इथं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. भिजून झाल्यानंतर यावरती 1 ते 2 टेबलस्पून एवढं तेल टाकून पुन्हा हा कणकेचा गोळा व्यवस्थित मळून घेऊया. त्यानंतर एका खोलगट भांड्यामध्ये आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे, म्हणजे हे व्यवस्थित झाकून ठेवता येईल. आता यावरती झाकण ठेवू आणि 10 ते 15 मिनिटांसाठी हे पीठ व्यवस्थित भिजू देऊया. कणिक भिजल्यानंतर पोळपाटावर आपल्याला एक सुती कॉटनचा कपडा हलकासा ओला करून घ्यायचा आहे. त्यानंतर यावरती थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ थापल्यानंतर कापडाला चिकटणार नाही.
आता यावरती कणकेचा गोळा ठेवून घेऊ आणि पाण्यामध्ये हात बुडवून आतून बाहेर ढकलत थालिपीठ थापून घ्यायचं आहे. यामुळं थालिपीठ पटकन पसरलं जातं आणि हात ओला केल्यामुळं थालीपीठाचं पीठ हाताला चिटकत नाही. थापून झाल्यानंतर शेवटी थालीपीठाच्या कडासुद्धा आपल्याला हलक्या हाताने दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे थालिपीठ भाजताना ते कडेने चिरणार नाही. आता यावरती मी थोडेसे पांढरे तीळ टाकून घेणार आहेत. हलक्या हाताने पुन्हा व्यवस्थित थापून घेऊ आणि या थालीपीठाला आपल्याला छोटे छोटे होल्स तयार करून घ्यायचे आहेत. आता हे होल्स तयार करून झाल्यानंतर यामध्ये सुद्धा आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. यामुळं थालिपीठ पॅनवर किंवा तव्यावर टाकताना ते कापडाला चिकटत नाही आणि पटकन कापडापासून वेगळं होतं. सर्वात आधी पॅनवर थोडंसं तेल टाकून घेऊया आणि नंतर यावरती थालिपीठ टाकायचं आहे. वरचा कपडा अलगदपणे बाजूला काढून घ्यायचा आणि या छिद्रांमध्ये सुद्धा आपल्याला पुन्हा थोडं थोडं तेल टाकायचं आहे. त्यानंतर यावरती जवळपास 1 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहोत. आता झाकण काढून घेऊ आणि थालिपीठ पलटून घेऊया. पॅनवरची बाजू थोडीशी भाजली की नंतर वरच्या बाजूने हलक्या हाताने दाबून थालिपीठ भाजून घ्यायचं आहे. यामुळं थालीपीठाच्या कडा व्यवस्थित भाजल्या जातात. दोन्हीही बाजूंनी तेल लावून अधेमध्ये पलटवत मंद आचेवर थालिपीठ चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर असे हे mix pithanche thalipith एकदा नक्की तयार करून बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मराठी अन्नपूर्णा डिलाईटसोबत अशाच नवनवीन रेसिपीज बघत रहा, बनवत रहा आणि खात रहा. धन्यवाद.